नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर चला, आज आम्ही बनवणार आहे इडली सांबरचं पीठ. मी भिजायला घालत आहे तांदूळ. तर आपल्या इडल्या होतील उद्या तयार. तर आज संध्याकाळी डोसा बी बनवणार आहे. तर मुलांना खूप दिवसापासून खायची इच्छा बी होती आणि जिभेला सारखं मुलांच्या काही ना काही नवीन खाऊ वाटतंय आणि गोड काय मुलं आमची जास्त खात नाही ती, तर त्यांना लागतंय चमचमीत.
चमचमीत.
चमचमीत खाण्यासाठी इडली आणि सांबरचा बेत बघा मी आखलेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास एक एक लाईक करा.
चमचमीत.
तर मी घालते तांदूळ भिजायला आणि उडदाची डाळ भिजायला. तर बघा कशी घालते तांदूळ आणि उडदाची डाळ.
चमचमीत.
तर बघा मी साधारण 2 किलो तांदूळ घेतले ते बघा. आणि त्या 2-3 पाण्याने धुवून घेतलं मी. इकडं आणि काही एक वाटी उडदाची डाळ घेतली बघा मी. ती आता स्वच्छ पाण्याने धुवून घेते. 2-3 पाण्याने डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे बघा, म्हणजे आपल्या इडल्या पांढऱ्या शुभ्र बनणार आहेत. बस. तर का तांदूळ भिजवलं 2-3 पाण्याने. तर आता ही 7-8 तासासाठी भिजत घालूया बघा. ही डाळ बी भिजाय घातली या. तर चला बस कर.
तर मीठ टाकते बघा पिठात, मिक्सरवर बारीक केले रात्री पीठ. आता सकाळनं इडल्या करायच्या ते आपल्याला. काल सकाळी भिजाय काल दुपारी घातलेलं आणि रात्री दळून ठेवलं आहे बघा. आता मीठ टाकून घेते. तर इडलीच्या भांड्याला बघा स्वच्छ धुवून आणून तर पुसून तेल लावून घेते, म्हणजे इडल्या आपल्या चिकटणार नाहीत खाली. तर थोडं थोडं तेलाचा किंवा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे बघा. तर आपलं तेल लावायचं झालं आहे बघा इडलीच्या भांड्याला. इडलीच्या भांड्यात पाणी घेतलं एक तांब्याभर, सोडा टाकून घेते बघा. सोडा टाकून चांगलं हलवून घेतलं आहे बघा. एक चमचा सोडा टाकलाय, चांगलं हलवून मिक्स केला सोडा, मीठ, उडदाची डाळ आणि तांदूळाचं पीठ. तर बघा आता इडली आपण लावून घेऊया. तर तांब्याभर पाणी इडलीच्या भांड्यात खाली ओतलेलं, नंतर त्याच्या सगळं चारीचे चारी भांडे लावून घ्यायची बघा. पीठ ओतून घ्यायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि हा गॅस पेटवून गॅसवर 20 मिनटं शिजू घालायचं बघा.
मुलांना सुट्टीनिमित्त मी केलेला आहे इडली सांबर. तर सांबर केलेला आहे आणि आता मी कपडे धुवून टाकले बघा. तर आता चला मी इडल्या बी केल्या ते करून ठेवल्या ते, आता आम्ही खायला काढणार आहे इडल्या बाबा इडलीच्या भांड्यातून. तर व्हिडिओ आवडल्यास प्लीज एक एक लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. आपल्याला सबस्क्राईबची खूप गरज आहे बहिणींनो, भावांनो. आपलं सबस्क्राईब पटापटा वाढ नाही तर बघा, तर आपल्याला 1000 सबस्क्रायबर पटापटा पटापटा करायचं आहे. तर तुम्ही एक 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 सबस्क्रायबर पट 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 खालील बटन असं सबस्क्रायबर म्हणून लिहिलेलं, तर त्या बटनावर टच कर, पटापटा लगेच सबस्क्राईब करा आणि एक एक लाईक करा. बरं, तर चला बघूया इडली सांबार कसलं केलंय. आमच्या दीदीला खूप आवडतं. आवडतं का इडली सांबार?
हो.
किती?
खूप.
आणि हो काय चांड्याला बी खूप आवडतं. गुलाल लावून कुठं आलाय काय की, गुलाल लावलाय, टोस्ट खातोय. तर त्याला इडली सांबार करून मी तयार ठेवलंय बघा. तर मुलांना वाढते. तर कसलं झालं इडली सांबार तुम्ही बी बघा आणि व्हिडिओ प्लीज एक एक सबस्क्रायबर करा बघा बहिणींनो, भावांनो, तुमच्या सबस्क्रायबरची खूप गरज आहे मला.
हा.
तर चला इडली सांबार बघूया. झालते आपल्या. तर तुम्हाला मी इडल्या काढून दावते किती छान छान इडल्या झालते. तर का मस्त मस्त इडल्या झालते, टम फुगल्या त्या इडल्या. सगळ्या इडल्या आपण काढून घेऊया. सगळ्या इडल्या असं काढून घ्यायच्या बघा.